Moms magic kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला वांग्याची मसाला वांग, बटाट्याची सुकी भाजी, खीर, तांदूळ न शिजवता बनवायचे आहे, गरम गरम पोळ्या म्हणजे चपाती आणि हा पुलाव. तर आपण इथं भरपूर भाज्या घेतलेल्या आहेत, वांगे, बटाटे, कांदे, शिमला मिरची आणि बीन्स, फ्लावर. आपल्याला बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि याला मध्यभागून कट करून आपल्याला याचे दोन भाग करून घ्यायचे आणि हे शिज उकडण्यासाठी टाकायचे आहेत. उकडण्यासाठी टाकण्यासाठी थोडं बटाटे टाकायचे, अगदी अर्धा ग्लास पाणी टाकायचे, खूप पाणी नाही टाकायचे आपल्याला इथे, असं खूप बाहेर येतं ते. इथे दोन कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आणि उकड छान बॉईल झालेले आहेत आपले बटाटे, काढून घ्यायचे. जास्त पण असे आपल्याला शिजवायचे नाही येते, खूप नसं मऊ हे होऊन जातात, गुळगुळीत होऊन जातात. कांदा कट करून घ्यायचा, पाहिजे उभा चिरला तरी चालेल किंवा आडवा. थोडंसं तेल टाकायचं, मोहरी, जिरे, कांदा, मिरची आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. व्यवस्थित भाजला की लगेच आपल्याला हळद, धनपूड, धनजिरेपूड आणि मीठ, उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचं, एकत्र करून घ्यायचं व्यवस्थित. एक वाफ येण्यासाठी पाच मिनटं झाकून ठेवायचं. छान वाफ आली की का थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि भाजी काढून ठेवायची. आता लगेच आपल्याला इथं वांग्याची मसाला भाजी बनवायची आहे. शेंगदाणे अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते भाजून घ्यायचे छान कडक भाजले की थोडंसं खोबरं खोबरं टाकून थोडंसं तेल टाकायचं, दोन मिरच्या, बेडगी मिरची म्हणजे कलर छान येतो त्याच्यामुळे. हे पण छान भाजून घ्यायचं ब्राऊन कलर होईपर्यंत. छान भाजलं ना, कडक झाली मिरची की थोडासा लसण लसण आपल्या इथं कोथिंबीरच्या काड्या, अद्रक टाकून हे मिक्सरमध्ये छान बारीक फिरवून घ्यायचं. तेल, थोडीशी मोहरी, जिरे, बारीक चिरलेला कांदा मिक्स झालं की बारीक चिरलेलं टोमॅटो हे छान तळेपर्यंत आपण इकडं मसाला बनवून घ्यायचा. छान तळू द्यायचं कमी गॅसवरती. मिक्सरमधून आपण हे काढलेलं कूट काढून घ्यायचं आहे. काढलं की लगेच थोडीशी हळद टाकायची आपण इथे चिमूटभर, तिखट, धनजिरे पूड, गरम मसाला, गोडा मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. खूप छान चविष्ट भाजी लागते ना, बापरे खूपच चविष्ट, अगदी खमंग वास दरवळतो याचा. आणि मसाला भाजी म्हणले की अगदी हॉटेलसारखी एकदम ग्रेव्ही पण छान थिक होते याची. बघा पूर्ण दाबून आपल्याला हे वांगे भरून घ्यायचे आहेत. भरपूर मसाला भरायचा, जेवढा भर बसतो ना त्याच्यात तेवढा भरायचा. हे सगळे वांगे भरून घ्यायचे आणि इकडं कांदा टोमॅटो छान तळलं की आपण टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. जास्त पण नाही तळायचं म्हणजे करपत नंतर या ह्याच्यासोबत पण काही थोडंसं तळलं जातं. हे टाकून घ्यायचं.
मिक्स करायचं व्यवस्थित आणि काय करायचं, थोडंसं झाकून ठेवायचं आणि पाणी ठेवायचं, म्हणजे करपल्या जात नाही. आधी वाफेने ते छान शिजतं आणि पाणी आपण टाकून घ्यायचं, आतमध्ये शिजतं. बघा छान भाजी लागेल त्याप्रमाणे रस्सा तुम्हाला कसा आवडतो त्याच्यानुसार बनवायचा. थोडासा घट्ट जर आवडला झाला तरी चालते, आळून येतो तो परत. आपल्याला इथं राईस शिजवून घ्यायचा आहे. इथं खडे मसाले, तेल, तेजपत्ता, अर्धा एक तास हे तांदूळ भिजू घालून ठेवलेले. ते बासमती कुठलाही तांदूळ वापरू शकता तुम्ही. तांदूळ घ्यायचा आहे. दोन वाट्या जर तुम्ही तांदूळ घेतले तर कंप्लीट दोनच ग्लास पाणी घ्यायचं, म्हणजे एकदम सुटसुटीत आणि छान हा भात तयार होतो मऊ असा. हा भात आपल्याला डायरेक्ट शिजवूनच घ्यायचा आहे, त्याचं पाणी वगैरे काढून घ्यायचं नाही आहे. चवीपुरतं मीठ. मी दोन वाट्या पाणी घेतले, सॉरी भात तांदूळ घेतला होता, तर आपल्याला इथे दोनच वाट्या ग्लास पाणी टाकायचं आहे. भाजी पण एका छान घट्ट ग्रेव्ही मस्त झालेली आहे, हॉटेल स्टाईल खूप छान. आणि इथं थोडंसं तूप टाकायचं, म्हणजे तांदूळ एकमेकांना चिटकत नाही आणि छान होतं. तर मी ते राईस खीर बनवायची आहे, अजिबात आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा नाही आहे. एक चमचा तूप टाकायचं, अगदी बा अर्ध्या छोट्या वाटीने अर्धा वाटी तांदूळ घ्यायचे, ते छान भाजून घ्यायचे तुपामध्ये. छान भाजून घेतले ना, थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला ते मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये काढून घेतले. थोडंसं आपलं बदाम, पाच ते बा पाच सहा बदाम, चारोळी टाकायची, एक चमचा तूप टाकायचं, चारोळी, ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आवडीप्रमाणे, काजू पण टाकू शकता, मनुके पण टाकू शकता, दूध टाकायचं आहे आप इथे. आणि जे मिक्सरमधून बारीक तांदूळ केले होते ना, नॉर्मल असं रवाळच ठेवायचे, खूप बारीक पेस्ट बनवायची नाही आहे. रवाळ, ओलं खोबरं आणि साखर टाकायची. खूप छान आणि एकदम झटपट चविष्ट इतकी सुंदर ही खीर तयार होते ना, नक्कीच. आणि प्रसादाला बनवायची, थोडंसं विलायची पूड टाकायची. गोड प्रसादाचे बनवतात तर तशी अगदी खूप छान ही खीर तयार होते आणि झटपट हो पाच मिनिटात. इथं तेल टाकलेलं आहे मी, कांदा कट करून घ्यायचा, बटाटा छान तळून घ्यायचा, बटाट्याला वेळ लागतो म्हणून अगोदर टाकायचा, छान तळतो तो. कांदा पण, शिमला मिरची, फ्लावर, बीन्स, छान ह्या भाज्या व्यवस्थित तळून घ्यायच्या, गाजर, टोमॅटो. आणि इथे मी शाही प बिर्याणी मसाला वापरलेला आहे, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. वटाणे उकडलेले आहे, ते वटाणे वटाणे घ्यायचे, अर्धा वाटी वटाणे. भाज्या व्यवस्थित मिक्स करून छान मऊ शिजवून घ्यायच्या. धनपूड, धनजिरेपूड एकत्रच वाटलेला आहे, धनजिरेपूड टाकायचं. एक्स्ट्रा मसाले नाही. मिरची जर एक्स्ट्राची तुम्हाला जर खूप तिखट फुल हवा असेल तर थोडंसं ती मिरची जास्त टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं.
आणि छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. छान भाज्या शिजल्या की आपल्याला इथे बघा भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आपले तांदूळ टाकून घ्यायचे. तांदूळ अगदी सुटसुटीत बघा किती छान झालेला, एकमेकांना चिटकत नाही काही नाही आणि खूप छान हा सुटसुटीत पुलाव तयार होतो. झटपट पाहुणे आले तरी तुम्ही अशा रेसिपी बनवू शकता. अगदी चविष्ट जेवण. नेहमी नेहमी आपण ते भातवरण खायचा पण कंटाळा येतो ना, पाहुणे जरी आले ना कधी कधी भातवरण नाही बनवत, असा पुलाव बनवला खूप आवडतो सर्वांना. आणि घरी पण मुलांना म्हणजे तिखट नसतो काही नाही, छान लागतं. इथे तुम्ही थोडेसे काजू टाकू शकता, स्वीट कॉर्नचे स्वीट कॉर्न टाकायचं, आवडीप्रमाणे ते टाकू शकता तुम्ही. पीठ सगळा स्वयंपाक झाला की मग पीठ मळून घेऊन पोळ्या लाटून घ्यायच्या. इथे पोळी घडीची पोळी करायची म्हणजे खूप मऊ लुसलुसीत होते. घडी करायची, चारी थोडंसं तेल लावून व्यवस्थित मिक्स करून घ्याय म्हणजे लाट हलक्या हाताने थोडीशी पातळ लाटायची म्हणजे गरम गरम पोळी, वांग्याची भरलेल्या वांग्याची भाजी, खीर, बटाट्याची भाजी, अरे वा खूप छान खाई जेवणाला मजाच येते. पाहुणे आले तरी तुम्ही हे जेवण बनवू शकता किंवा घरी पण तुम्ही हे जेवण बनवू शकता. आपल्याकडे नेहमीच आपण उपवासाला
उपवास असेल तरी हे बनवायचं. पोळी आपल्याला सर्व बाजूने भाजून घ्यायची आहे. पोळीला तेल पूर्ण भाजत आली न लावायची म्हणजे काळपट दिसत नाही आणि टम्म फुगलेली ही पोळी आपली छान तयार होते. घडीची पोळी घ्यायची आपल्याला व्य-, एका साईडने व्यवस्थित भाजली की अर्धी करी पोळी करून दोन्ही बाजूच्या काटा भाजून घ्यायच्या व्यवस्थित. बघा छान मऊ आणि लुसलुसीत पांढरी शुभ्र ही आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तोंडी लावायला ठेचा, मसाला भरलेले वांगे, मसाल्याची भरलेली वांगी, खीर, गोडमध्ये आपण खीर बनवलेला आहे. इथं मसाले भात म्हणजे पुलाव, बटाट्याची भाजी, सुकी बटाट्याची भाजी, भाजलेला पापड, गरम गरम चपाती, पुरी पण बनवू शकतो आपण. वांग्याच्या भाजीसंग पो चपाती छान लागते. तुम्हाला कसं वाटलं बघा. ताट भरून जेवण कमी वेळेमध्ये झटपट स्वादिष्ट चविष्ट जेवण हे आपलं तयार होते. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये झटपट हे तयार जेवण झालेलं आहे. तुम्हाला जरी रेसिपी आवडली असेल ना नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.